अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो ADHYAYAN SAMACHAR को सब्सक्राइब करिए और रहिए अपने आसपास की खबरों से हमेशा अपडेट।
गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
केंद्र शासनाच्या अंतर्गत सुरू असलेली फिनले मिल आणि फिनले मिलमध्ये गेल्या अनेक वर्षापासून कामगार म्हणून कार्यरत असणारे हे कामगार आता मात्र नारळ पाणी विकण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. आपल्या कुटुंबाचं पालनपोषण कसं करावं या विवंचनेत असलेल्या या कामगारांनी आता छोटे मोठे व्यवसाय सुरू केले आहेत. निश्चितच स्वयंरोजगार आणि स्वयं कष्टातून आपलं जगणं अत्यंत सोयीस्कर करण्याचा हा त्यांचा प्रयत्न आहे. निश्चितच फिनले मिल सारख्या मोठ्या फिन काम उद्योगात कार्यरत असतानाही त्यांना आज अशी परिस्थिती निर्माण केली आहे. नेमकं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊ.
आहे. शासनाने जे निर्देश दिले होते फिनले मिल यांना, त्यांच्यात आमचा जो पगार आहे दहा हजारापर्यंत पगार आहे, अत्यंत अल्प असा आमचा पगार आहे. आणि जे अधिकारी लोक आहेत त्यांचा ते एक लाख वीस हजारापर्यंत पगार आहे. पण शासन अधिकारी यांना पूर्ण पगार देत आहे आणि जे आमच्यासारखे वर्कर आहेत ज्यांना दहा हजाराच्या आतमध्ये सुद्धा पगार आहे, आम्हाला साडेचार आणि पाच हजार रुपये पगार देत आहेत. त्यात आमचा उदरनिर्वाह कसा काय होणार? उदरनिर्वाह करायसाठी लेकरं आहे, बायको आहे, यांचं पालनपोषण करण्यासाठी आई वडील आहे, त्याच्यासाठी आम्हाला आता हे नारळ पाणी विकण्याचा धंदा चालू करावा लागला आहे. आता असंच करावं लागणार आहे. पण शासनाला, शासन आमची कधी दखल घेणार आहे, काय करणार आहे, त्याच्यासाठी आम आमचे काही सहयोगी उपोषणाला सुद्धा बसलेले आहे, तरी सुद्धा याचा काही निर्णय लागत नाही आहे. आता आम्ही काय करावं?
सामान्य कुटुंबातील नागरिकांना या एकविसाव्या शतकात जीवन जगताना दहा ते बारा हजार रुपयांमध्ये घर चालवणे सोपे नाही. तरी देखील मेहनत करत आपल्या कुटुंबाचा गाडा कसा तरी चालवण्यासाठी उठाठेव केल्याशिवाय पोट भरत नाही. अशीच काही व्यथा राष्ट्रीय वस्त्रोद्योग निगम द्वारा संचालित फिनले मिल अचलपूर येथील कामगारांची आहे. गेल्या पाच महिन्यापासून फिनले मिल बंद असल्याने येथील कामगाराला पर्यायाने शेती, दुकान, खाजगी उद्योगात मजूर म्हणून काम करावे लागत आहे. काही कामगार मात्र स्वयंरोजगारातून कसा बसा आपला प्रपंच चालवण्याची कसरत करत आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर फिनले मिल प्रशासनाने वरिष्ठांच्या निर्देशावर स्थायी कामगारांना अर्धे वेतन दिले जाते. या अर्ध्या वेतनावर कुटुंबाचा गाडा कसा चालवावा अशा विवंचनेत कामगार आहेत. गेल्या अनेक दिवसापासून आज मिल चालू होईल या आशेवर तग धरून रोज फिनलेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ कामगार जायचे. मात्र पाच महिन्याचा कालावधी होऊनही फिनले मिल बंद असल्याचे नैराश्य हाती आले आणि काम देणारे फिनले मिल बंद आहे. घरात काम नाही. अखेर फिनले मिल येथील कपडा विभागातील राहुल काडे यांनी स्वयंरोजगारातून आपल्या कुटुंबांचा उदरनिर्वाह व्हावा याकरिता परतवाडा अमरावती मार्गावर येथील श्री दत्त केडे वेफर्स हा व्यवसाय सुरू केला. याकरता राहुल दररोज परिचित असणारे केडे उत्पादक शेतकऱ्यांकडून हिरवी केळीवर प्रक्रिया करत या व्यवसायातून कसे कसे आपले कुटुंब चालवित आहेत. तर अचलपूर विलायतपुरा येथील निवासी शुभम संजय सोनार हा कामगार फिनले मिलमधील वाइंडिंग विभागात कार्यरत आहे. वडील नसल्याने कुटुंबातील शुभमच करता आहे. आई व भावाची जबाबदारी स्वीकारत शुभमने विदर्भ मिल चौकात फळ विक्रीचा व्यवसाय सुरू केला आहे. तर फिनले मिलमधील स्पीड फ्रेम विभागात कार्यरत असणारा चेतन लाडोडे या कामगाराने रोजगाराचे साधन म्हणून आपल्या परंपरागत पान व्यवसाय सुरू केला आहे. या कामगारांच्या म्हणण्यानुसार फिनले मिलमध्ये असताना प्रामाणिक कार्य करत आपल्या कुटुंबाची जबाबदारी पार पाडत होता. मात्र चार महिन्यापासून अर्धा पगारावर कुटुंब चालवणे कठीण असल्याने आता हा व्यवसाय केल्याशिवाय पर्याय नाही अशी कामगारांनी खंत व्यक्त केली. मोनू सुळेसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह.
माझे नाव चेतन गजानन लाडोडे. मी मिल फिनले मिलमध्ये मागील दहा वर्षापासून काम करत आहे आणि स्पीड फ्रेम या विभागामध्ये परमनंटमध्ये काम करत आहे मी. आणि फिनले मिल जेव्हापासून लॉकडाऊनपासून बंद पडलेला आहे, आता चालू करण्याची वेळ नाही मिळाली, तर मला मजबुरी कारण माझा जुना व्यवसाय जो होता खानदानी व्यवसाय पानं विकायला चालू करणार चालू केलेला आहे सध्या. आणि याच्यावर पण मजुरी निघत नाही आहे, मोलमजुरीसाठी मी हा व्यवसाय चालू केलेला आहे. आणि या मिल चालू करण्याचा प्रयत्न करा थोडासा आणि लवकरात लवकर मिल चालू करावा, त्याच्यासाठी बा काही ना काही प्रयत्न करावे बाकी सर्वांनी.
फिनले मिलच्याच काही अंतरावर हा पानठेला आहे. काही दिवसाआधी हा पानठेला इथे अस्तित्वात नव्हता. मात्र फिनले मिलमधील कामगारांना रोजगार नसल्यामुळे आपल्या रोजच्या कुटुंबांच्या गरजा परिपूर्ण करण्यासाठी आता कामगार काही छोटे मोठे व्यवसाय सुरू करत आहे. असाच काही कामगार असाच कामगार माझ्यासोबत आहे. या रमेश पारधी नामक या कामगाराने विदर्भ मिलच्या परिसरात पानठेला सुरू केला आहे. त्याच्याच भरोश्यावर आपल्या कुटुंबाचं आता पालन पोषण रमेशला करावे लागतं. नेमकं रमेशचं काय म्हणणं आहे ते आपण ऐकून घेऊ.
मिल बंद झाला आहे आणि काही रोजगार नाही आहे सध्या. त्याच्यामुळे आमच्या फॅमिलीचा भूक हे करासाठी आम्हाला काही ना काही उद्योग करावा लागेल. त्या हिशोबाने आम्ही थोडासा माझा एक पानठेला चालू केलेला आहे.
आणि आमची समस्या अशी आहे का बा लवकरात लवकर मिल चालू झाला पाहिजे किंवा पूर्ण पगार भेटला पाहिजे आम्हाला.
अमरावती शहरानंतर अचलपूर तालुक्याचा प्रामुख्यानं विविध क्षेत्रात उल्लेख केला जातो. या अचलपूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आहे. कुठलाच असा उद्योग नसल्याने अनेक युवकांवर उपासमारीची वेळ आली आहे. एकमेव उद्योग असणारा फिनले मिल गेल्या पाच महिन्यापासून बंद आहे. राजकीय पुढारी मात्र आज फिनले मिल सुरू होणार, उद्या फिनले मिल सुरू होणार असे सांगत असले तरी आपलं कुटुंब चालवायचं कसं या विवंचनेत फिनलेचा कामगार आहे. त्यासाठी या फिनलेतील कामगारांनी आपल्या कुटुंबाचं पालन पोषण करण्यासाठी छोटे मोठे उद्योग सुरू केले आहे. कुटुंबाचं पालन पोषण करावं ही एक फार मोठी अडचण त्यांच्या समोर आहे. अचलपुरातील राहुल काळे या युवकाने याच परतवाडा अमरावती मार्गावर शेतातील केळे विकत आणत ती चिप्स विकण्याचा हा व्यवसाय सुरू केला आहे. हा व्यवसाय एक मजबुरी म्हणून सुरू केला आहे, काही पर्याय नसल्यामुळे सुरू केला आहे. कष्टानं कसं जगावं याला प्राधान्य देण्यासाठी राहुलने या व्यवसाय निवडला आहे. पाच महिन्यापासून फिनले मिल बंद असल्याने कुटुंबाचं पालन पोषण कसं केलं जाईल याकरता त्यांनी हा व्यवसाय निवडला आहे. तरी सुद्धा या मतदारसंघातील जनप्रतिनिधी आणि नेतृत्व करणारे खासदार आमदार फिनले मिल सुरू होणार असेच केवळ आश्वासन देत आहेत. एकंदरीत राहुलची काय समस्या आहे ते आपण जाणून घेऊ. अमोल आणि राहुल या दोघांनी हा केळी हिरव्या केळींपासून चिप्स तयार करण्याचा व्यवसाय केला आहे. अमोल फिनले मिल मध्ये कामगार आहे. पाच महिन्यापासून फिनले मिल बंद आहे. मग हातात हात धरून बसल्यापेक्षा किंवा फिनले मिल केव्हा सुरू होणार याची वाट पाहिल्यापेक्षा आपलं कुटुंब कसं जगेल या विवंचनेत अमोल आहे. म्हणूनच अमोलने या राजकीय नेत्यांची आश्वासनाला वाट न पाहता स्वतःच्या कर्तबगारीतून आपलं कुटुंब जगवण्यासाठी आज चिप्स चा व्यवसाय हा सुरू केला आहे. काय सांगशील अमोल, हे तुझ्यावर वेळ का आली?
हे मिल बंद बंद असल्यामुळे आम्हाला आमच्यावर हे वेळ आलेली आहे.
घरी किती सदस्य आहे?
हा, सहा जण आहो आम्ही घरी.
गेल्या किती महिन्यापासून तू घरी आहेस?
पाच महिन्यापासून.
घरची काय परिस्थिती आहे? उत्पन्नाचं साधन काय होतं?
पण तर हे मिलच होतं फक्त हे.
मिलच्या भरोश्यावर उत्पन्न.
हा,
आज तुला काय वाटतं, फिनले मिल केव्हा सुरू झाली पाहिजे?
मिल मिल लवकर चालू झाला पाहिजे. त्यामुळं आम्हाला लय खूप हे आहे, अडचण आहे. पगार नाही होत बरोबर टाईमावर, पगार होत नाही. त्यामुळं आम्हाला किराणा हे ते आम्हाला म्हणून त्याच्यासाठी व्यवसाय चालू केला आहे आम्ही.
बस.
लॉकडाऊन पासून गेल्या पाच महिने झालेले आहेत. फिनले मिल मधील एक कामगार स्वतःच कुटुंबांचं पालन पोषण कसं करावं या विवंचनेत आहे. शुभम करोती कल्याणम आणि याच भावनेतून शुभम सोनार या युवकाने आपल्या कुटुंबाचं कल्याण करण्याकरता कुठलीच लाज न ठेवता आपला स्वकष्टावर आपलं कुटुंबाचं पालन पोषण करण्यासाठी फिनले मिलचीही वाट न पाहता आज फळ विक्रेता झालेला आहे. फळ विक्रीचा कुठलाच अनुभव नसताना कुटुंबाचं पालन पोषण करणं महत्त्वाचं आहे. फिनले मिलमधील अनेक रोजगारांना बेरोजगार झाल्याने अनेक अडचणी येत आहेत आणि मग रोजगाराच्या अनुषंगाने शुभम सोनार यांनी हा सुरू केलेला व्यवसाय आहे आणि निश्चितच हा त्याचा व्यवसाय या मतदारसंघाचं नेतृत्व करणारे मग खासदार असतील, आमदार असतील आणि फिनले प्रशासन असेल, त्यांच्यासाठी एक फार मोठा एक त्यांनी एक त्यांच्या कर्तव्यावर आणि त्यांच्या कर्तृत्वावर एक प्रश्नचिन्ह निर्माण केला आहे शुभमने की आम्हाला आता रोजगार फिनलेच्या माध्यमातून केव्हा मिळणार. असं असलं तरी तो स्वयं कष्टाने या ठिकाणी जगण्याचा प्रयत्न करत आहे, आपलं कुटुंबाचा पालन पोषण करण्याचा प्रयत्न शुभम करत आहे. शुभमच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहे त्या जाणून घेऊ.
फिनले मिलमध्ये काम करत आहे मी, शुभम संजय सोनार. तर काही दिवसापासून कमसे कम आता सात आठ महिने होऊन राहिले, पेमेंट मिळालं नाही. समजा दोन अडीच हजार रुपये भेटत आहे, दोन अडीच हजार रुपयात काही होत नाही. तर वाट पाहिली, एक महिना वाट पाहिली मी, थोडं जास्त भेटन बा, तर काही मिळालं नाही. काही मिळाल्याच्या नंतर मग वाट पाहिली एक महिना, तर नंतर मग काही उद्योग चालू केला. गाडीवर पहिले भुईमुगाच्या शेंगा विकल्या, आता नंतर ह्या फ्रूटचा थोडासा व्यवसाय केला. थोडा थोडा आणून कुठं नाही उधार पाधार करून पैसे आणले. तर घरी मम आईची तब्येत बरोबर राहत नाही, त्याच्या कारणानं तर काही ना काही करावंच लागलं. वडील नाही आहे मला, तर लहान भाऊ आहे, तोही लॉकडाऊनच्या ना कुठं कामं नाही, धंदे नाही, काही नाही. त्याच्याने हा छोटा व्यवसाय केला. तर कसंही आपलं कोण्या दिवशी धंदा होते, कोण्या दिवशी नाही होत. ते शंभर दोनशे रुपये ठीक आहे, एवढे येतात, जास्त काही येत नाही. त्याच्या यानं येईना फिनले मिल मिल मिलवालेनं लवकरात लवकर आम्हाला चांगले पेमेंट चांगलं त्याच्या यानं.
मेडिकल.
तर तसंच मेडिकल, आईची तब्येत खराब आहे, त्याच्या कारणानं हे मेडिकल आम्हाला जसं ई एस आय लागू केलं होतं आम्हाला येईन ई एस आय चालू केलं त्यापासून मे येणं चालू, समजा मेडिकल पहिले चालू होतं, आता येणं मेडिकल बंद केलं. आम्ही या लॉ लॉकडाऊनमध्ये कुठून पैसे आणणार? आमचं गरीब व्यवसाय, छोटंसं दुकान, याच्यापासून आम्ही मेडिकल आणू. छोटं जे तर समजा दोन टाईमचं मोठ्या मुश्किलनं भेटून राहिलं. लॉकडाऊनमध्ये एवढी परिस्थिती खराब होती की आम्ही सांगू शकत नाही तुम्हाला, आपापलं सगळे समजतात. तर त्याच्या यानं येईनं मेडिकल फिल ई एस आयचं बंद केलं, मग त्याच्या यानं आम्ही काय करावं?